भावांनो, सुरुवात आपली टायर चेंज करण्यापासून झाली. आपला टायर रेडी झालेला आहे कचकचीत एकदम. सुधीर सुदाम आणि आमचे चार्ली चॅम्पलिन आणि स्वतः वासुदेव काकांचा सोर्या आणि इकडे देवजी दयाराम आणि मी स्वतः हर्षल कोस्तेकर, लाडका लाडक्यांचा लाडका आणि सिंड्रेला. टायर बघा फक्त नवीन टाकलाय म्हणून. का सुधीर सुदाम
मला यांनी साथ दिली, वाटायला गेला असता.
भावा.
त्याला फोन केला विचार नाही जायचं बोललो आपण.
सुधीर सुदाम इकडे भरपूर व्हिडिओ फोटोज कलेक्शन खूप मोठा आहे. दाढी मात्र बघा, शेप बघू शकता तुम्ही. कोणाकडे केली दाढी?
अजय अजय दुर्ग,
अजय सलून तुम्ही जाऊ शकता, आपल्याकडे डिस्काउंट भेटेल आपली व्हिडिओ पाहून गेलात तर.
दहा टक्के.
दहा टक्के वीस रुपये जास्त द्यावे लागतील.
सुधीर सुदाम. आता आम्ही आलेलो आहोत पानशेतला.
काय?
पानशेत पानशेत.
आणि आमचा मोरक्या सुधीर आहे, तो चुकवतो दहा वेळा.
डोक्यात
डोक्यात
हे ती गाडीची वाट दाखवता दाखवता.
पायात चुकत. डोक्यात काटा रुपणारा मला वाटतंय तुला ऑस्कर अवॉर्ड भेटायला पाहिजे बाबा. डोक्यात काटा
भास्कर घरी आहे. चार्ली सात करोड.
भास्कर काय काय भास्कर काय भास्कर आवड.
अवॉर्ड, Oscar award. अरे आपल्याला दिसलेला आहे तो मोर. What more.
करतेस.
चला तर मग आता इथं आपण मोर बघायला थांबलेलो, पण ते पळाले आहेत, दिसत पण नाही. ते पण तिकडे वरती गेले, दिसत असतील तर. तेव्हा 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 हा मग आता इथनं निघण्यातच आपलं भलं आहे. लवकरात लवकर, जेवढ्या लवकर वरती चढू तेवढं लवकर चांगलं आहे आपल्यासाठी.
इधर हमारे इधर व्हॅली पड गई है दरी.
ते व्हॅली नाही, ते चायनीज लोकांचे, ते नेपाळी लोकांची. दोन मोर आहेत बघ बडे, ते बघ दोन मोर आहेत.
अयो
चल, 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 लवकर. मोर आहेत बघ बडे, ते बघ दोन मोर आहेत.
अयो
चल, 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 लवकर चल, लवकर चल, लवकर.
सुधीर सुद्धा मरवडे.
हे कसला
फ्रेश बघ, फ्रेश बघ, मी बघ,
फ्रेश फ्रेश
ते गुन्हे स्पेशल
तो बघ.
फ्रेश रे
आम्ही ब्रश पण नाही करणार.
गुन्ह्याचा अलिबाग कॅन्सल झाला आहे.
हे हे बस तू तू बसले तू.
हे चला आधी जा वरती जायचं.
ये चलो भाई, जल्दी चलो जल्दी चलो जल्दी चलो गाइस, हमको लेट हो चुका है. अरे बहुत जल्दी चलो ब्रो, चल चल
गुना भेटो गुना भाई, हमारे गड्डी पे बैठो.
जय शिवराय भावांनो, आज आपण राजगडावर आलोत. आपली सगळी गँग सगळी सोबत आले. विषय असा आहे की पहिल्यांदाच आपण राजगडावर आलोत आणि जो काय आपला प्रवास जो होईल ह्या पुढचा तो आपण तुमच्यासोबत शेअर करू. शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा. जेवढा आम्ही एन्जॉय करू तेवढं तुम्ही पण एन्जॉय करा बघून व्हिडिओ. तर भेटू वरती आपण, चला
चला.
वरती आलोय. आता पुढे जाऊयात, बघूयात काय काय बघायला भेटते नवीन. आणि माझा पहिलाच अनुभव आहे राजगडवरचा. जितकं मला माहिती आहे किंवा जितकं मला दिसतंय तितकं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. आता आपण थोडा वरती जाऊयात. पोरं सगळे वर गेलेत, आपण व्हिडिओ काढत बसलो. तुम्ही बघितलं असाल आता मागचे शॉट कसे आले ते मला नक्की कमेंट करून सांगा. आता आपण थोडे पुढे जाऊयात आणि पुढचा व्ह्यू तुम्हाला दाखवतोच. चला पुढे.
बाले किल्ल्यावर आपण आलेलो, आता आपण उतरतोय. बाले किल्ल्यावर राजगडावर येताना एक आपण काळजी घ्यायलाच पाहिजे, कारण की भरपूर रिक्स आहे. या बिंदास या, काय विषय नाही, बघा अनुभव घ्या, पण व्यवस्थित या. पावसाळ्यात तर वरती येण्याचं. आता आपली पोरं उतरत आहेत. उतर चढताना चढतो माणूस, पण उतरताना जरा गडबड होते, तर सावकाश या. मी पण फोन ठेवतो, रिक्स घ्यायची नाही. चला हे बघा, बसून बसून जायला लागते. आणि आमचा एकशे दहा किलोचा हर्षद तो पण चालला गड, मानले पाहिजे. एकशे दहा किलो साहिल, एकशे दहा किलो साहिल, एकशे दहा किलो घेऊन चाललाय.
बघितला, एकशे दहा किलो नाही, पंचेचाळीस फक्त, फक्त पंचेचाळीस
मग एकशे पंचेचाळीस, आयुष्य एकशे पंचेचाळीस, एकशे पंचेचाळीस किलो वजन घेऊन भाई चढलाय.
फक्त पंचेचाळीस.
समजले ते लोकांना समजलं. चला ठेवतो मी, पाटापट उतरतो, खाली गेल्यावर तुम्हाला भेटतो.
अरे लेका मर्दावानी उतर की, काय उतरतस?
आणि आमचा ब्लॉगर जरा जास्तच मर्दानी उतरताना,
मी हाय मर्द, पण नको तिथं नको ना.
अरे मर्दावानी उचल की देवा,
खाली घासून उतरताना. तो बघा शोधतोय, दगड शोधतोय.
हा आधार इम्पॉर्टंट आहे, आधारानेच या,
असा कसा हा मर्द, एवढा मर्द गडी तू.
आधार घ्या आणि सावकाश या, कारण की किल्ले बघायचेच अजून,
शंभर टक्के शंभर टक्के.
गडावर नाही थांबायचं आपल्याला. चला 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 भावांनो,
हवा हवा ना.
थांबा मी दाखवतो तुम्हाला.
अरे कोण कोण
हे बघा रिक्स म्हणजे रिक्स नाही, राजगडावर आपण आहोत आता.
वारा घाम आणि
आपण बाले किल्ल्यावर ना खाली येत होतो, तर हे तारक गोष्टी बघून घ्या, तुम्हाला आलात तर तुम्हाला समजेल.
असा किती डेंजरस आहे ना, समजणारच नाही व्हिडिओ मध्ये.
प्रत्यक्ष अनुभवायला लागेल त्याला इथं येण्यासाठी.
शंभर टक्के व्हिडिओ मध्ये तुम्हाला समजणार ना किती थरारक आहे.
त्याला समजणार
तुम्ही बोलाल तुम्ही बोलाल की काय आणि काय नाही, पण पण रिक्षा आहे. बॉटल पडलेली आहे, बॉटल झेला. बघा बॉटली सांडायला लागल्यात. खलास. आता मोठा विषय harrya kostekar कसा येईल खाली, पाय पोचणार नाही. खुबनी खुबनी भेटते का खुबनी?
इब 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 इब.
खुबनी एवढा मोठा पाय टाकू कसा मी? harrya kostekarला दोन व्हायला लागेल त्यासाठी. खुबनी काय भेट नाही.
डायरेक्ट तुला दोन पाय टाकायला लागतील तिथं.
किती थरारक असू दे, स्वतःची इच्छा असेल ना जायची, गड बघायची, तर माणूस कसाही उतरू शकतो, कसाही चढू शकतो, फक्त सांभाळून. आता इथं माझा पाय नाही पोचत, आयटीचा विषय आहे भाई, काय विषय नाही, पण टेक्निक असेल ना तर उतरू शकतो. फिटनेस पोट आला असेल बाहेर, पण ठीक आहे, बंद करा. आपल्याला प्रवास अर्धा सोडून जायला लागतंय. आपण बालेकिल्ला बघितला जाऊन वरती आणि संजीवनी माचीला आता जायत होतो आपण, पण जरा उशीर झाला आपल्याला, आपल्याला परत जायचं आहे.
तो मध्ये का वन मध्ये?
मागा आलाय, हा परत जायचं आहे. तर आपण निघूया. सगळ्यांचा आपण रामराम घेऊ. हर्षद नाकटे, इकडे सुधीर, सुधीर सुदाम, अमर, आणि इकडे बॉट आपल्यासोबत येतोय.
सगळ्यांचा राम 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 राम.
आणि हे आमचे सुप्रसिद्ध सॅमसंग एस ट्वेंटी थ्रीचे सर्वे सर्वा
Yes, of course of course.
तो परत तो तिकडे ये.
साहिल मरवडे.
ठीक आहे आमचं.
चला आपण कंटिन्यू करू.
हा घ्या अजून.
हे आपल्यासोबत इथनं स्टॉप होतील. चला चला चल साहिल बडी,
बाय बाय, चला गाईस,
हॅलो पोरांनो, चला पोरांनो.
नाही म्हणत आहे.
चला आपण आता एंड करू खाली जाऊन. परतीचा प्रवास. पियुष मरवडे, काय बोलू शकता आपण या गोष्टीवर?
मज्जा आली, खूप मज्जा आली मला तर.
काय काय नवीन बघायला भेटलं?
एकच नंबर राजगड किल्ला एकच नंबर आहे खरंच.
आणि
राजांचा गड राजगड जे बोलतात ते खरंच आज मला बघायला भेटलं, एकदम खतरनाक एकदम. आणि बालेकिल्ल्याचा थरार तुम्ही व्लॉग व्लॉग केलास मी व्लॉग मध्ये पहा.
मग आणि परत याल इच्छा आहे.
हा, शंभर टक्का आम्हाला सुवेळा माची बघायची आहे. आता Harshal Kostekar, the owner of Harya Kostekar YouTube channel, यांनी मला दगा दिलेला आहे, सुवेळा माचीला नेला नाही.
कुठली ती काय? Suvela माझी हं. धागा ना आहे का आपला. उतरताना पण फेस निघालाय, चढताना तर बेकार अवस्था होती, उतरताना पण फेस निघाला. एकदम कडक आणि कुरकुरीत एकदम कांदे पोहे खाताना कसे आहेत?
एकच नंबर टेस्ट.
कडक. थंडी लागत होती आणि हा झोपत होता बैल, मग गाडी थांबवायला लागली आम्हाला.
फाईव्ह स्टारची फिलिंग आहे.
फिलिंग आहे
फाईव्ह स्टारची फिलिंग आहे.
भेटली
फाईव्ह स्टार.
हे का बॉटेस्ट.
अवतार बेकार झाला असेल माझा आता.
<laughs> मी कुठला मायकल जॅक्सन दिसतोय?
Michael Jackson.
Cycle वॅक्सन. मामा बॉटला पण आपण इथंच सोडतो आता घरी त्याच्या. दांड आली काय माऊली निवास बिल्डिंग, कधी पण यायचं झाला तर या. <laughs> चला भावा, वीस तारखेचा कसा काय बघ, सांग मला.
हो सांगतो. पाणी आलो डोळ्यातून रडा येते हो मला.
निघू मग. जा का हार बघू दे, बघू दे डोलं बघू दे.
अरे चालल्यावर रडा येते.
कंटेंट आहे, कंटेंट आहे. चल.